आजकाल सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी लोक काहीही करायला तयार होतात. सध्या पावसाळा सुरू आहे. अनेक ठिकाणी नद्या, धबधबे ओसंडून वाहत आहेत. अशा ठिकाणी रील बनवण्याचा ऊत आलाय. मात्र एका 22 वर्षीय युट्यूबरला धबधब्यात रील बनवणं जीवावर बेतलंय. व्हिडिओ शूट करताना पाण्याचा प्रवाह अचानक वाढला आणि तरुण एका झटक्यात वाहून गेला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ही धक्कादायक घटना ओडिशा राज्यातील कोरापूट जिल्ह्यातील दुदुमा धबधब्यावर घडली. गंजम जिल्ह्यातील रहिवासी युट्यूबर सागर टुडू एका मित्रासोबत धबधब्यावर व्हिडिओ शूट करण्यासाठी गेला होता. दोघंही ड्रोन कॅमेरानं सुंदर दृश्य टिपत होते. या दरम्यान सागरनं एका मोठ्या दगडावर उभा राहून व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात केली. त्यानंतर माचकुंड धरणातून अचानक पाणी सोडल्यामुळे धबधब्यातील पाण्याचा प्रवाह वाढला आणि सागर त्यात वाहून गेला. व्हिडिओमध्ये दिसतंय की प्रवाह इतका जोरदार होता की युट्यूबरला सावरण्याची संधीही मिळाली नाही. तो काही क्षणातच पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. या दरम्यान त्याचा मित्र आणि तिथं उपस्थित असलेले इतर लोक त्याला वाचवण्यासाठी ओरडत राहिले, परंतु पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की कुणीही त्याच्या जवळ जाण्याची हिंमत करू शकले नाही.